सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रज येथील मनोज पाटील या शेतकऱ्याने कर्जास कंटाळून आत्महत्या केली आहे. मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज येथे मनोज पाटील यांची चार एकर शेती आहे. त्याचे सोसायटीमध्ये दीड लाखाचे कर्जे होते. मात्र या झालेल्या कर्जमाफीमध्ये बसत नसल्याने तसेच सोसायटीचे दीड लाखाचे कर्जही होते. या कारणास्तव शेतकऱ्याने कसबे डिग्रजच्या बंधाऱ्यात उडी टाकून आत्महत्या केली आहे. आज दुपारी त्याचा मृतदेह सापडला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सरकारने ही कर्जमाफी केली आहे. यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत त्याचा एक बळी सांगली जिल्ह्यात गेला आहे. या अटी सरकारने काढून टाकाव्यात अशी मागणी होत आहे.
सॉरी दोन हजार सोळाच्या थकीत ह्यामध्ये निकषामध्ये बसलं नसल्यामुळं, म्हणजे त्यांचं चालू कर्ज आता दीड लाख रुपये आहे, तर निकषामध्ये बसलं नसल्यामुळे ते ते टेन्शनमध्ये आले व त्यांचे वडील पण आजारी होते, सहा सात वर्ष बेडवर झोपून होते. नंतर त्यांच्या मुलाचं मुलीचं आत्ताच दहावीचं शिक्षण झालं होतं, त्यांच्या पुढच्या ॲडमिशनचं पण त्यांना टेन्शन होतं. यामुळे त्या नैराश्यातून त्यांनी काल कसबे डिग्रजच्या बांध्यावरून उडी मारून आत्महत्या केली.